नमस्कार मित्रांनो, वानवडीतलं पहिलं OLXचं शोरूम तेही संविधान चौकात. गाड्या चांगल्या कंडिशनच्या आहे. OLX म्हटल्यानंतर बघायची गरज नाही, पण OLX सोबत विश्वास आहे अमन कार्सचा. अमन सरांनी तिसरं त्यांचं शोरूम संविधान चौकात स्टार्ट केलेलं आहे वानवडीत. अमन सरांना भेटूया. चांगल्या कंडिशनच्या चांगल्या गाड्या आणि OLXची साथ. चला व्हिडिओला स्टार्ट करू. अमन सर, या सर. सर्वात पहिले sir thank you तुम्ही बोलावल्याबद्दल आणि कॉंग्रॅच्युलेशन या OLXच्या नवीन सेटअपबद्दल.
Hello sir, thank you so much sir. नाही, thank you so much तुम्ही आले. Thank you so much sir.
Personally एक नंबर सेटअप आहे, गाड्या मस्त आहेत.
Thank you.
व्हिडिओला स्टार्ट करू. सांगा आज काय काय आहे आपल्या स्टॉकमध्ये?
आज आपल्याकडे आहे hatchback, sedans, CNG, petrol, diesel plus electric, इलेक्ट्रिक सुद्धा.
electric सुद्धा. आणि वानवडीतलं पहिलं OLX.
वानवडीतला पहिला OLX म्हणजे तुम्ही समजा हडपसरमध्ये नाही, सातारा रोड कुठे पण नाही, आपलाच एक आहे OLXच्या शोरूम जे ऑथराइज डीलरशिप आहे.
Congratulation.
Thank you so much sir.
चला व्हिडिओला स्टार्ट करू.
पहिली गाडी आपल्याकडे आहे रेनॉल्टची क्विड. ही आहे 2017 मॉडेल, 59,000 जेन्युन किलोमीटर्स, ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे. ही गाडी आपण देऊ तुम्हाला 2,75,000 मध्ये.
275.
2.75 मध्ये पण मान सन्मान करू. सेकंड ओनर गाडी.
ठीक आहे. पुढचे.
नेक्स्ट आपल्याकडे Hyundai i20, 2012 model असणार आहे. ही गाडी आहे sports model, second top variant, पेट्रोलमध्ये. ह्याचा प्राइसिंग देऊ आपण 3,40,000. नेक्स्ट आपल्याकडे परत Hyundai i10 गाडी आहे, 2011 मॉडेल, प्राइसिंग देऊ आपण 2,40,000 रुपये.
ओके. पुढची गाडी
अगेन सिल्वर कलर मध्ये अजून एक गाडी आपण आणणार आहे, 2012 मॉडेल ब्रिओ असणार आहे ही. ह्याचा प्राइसिंग आपण देऊ 2.5 लाख रुपये, जे की नेगोशिएबल असणार आहे.
कमी होईल?
कमी करून देऊ.
ठीक आहे.
नेक्स्ट आता आपण थोडे 7 सीटरच्या सेगमेंटमध्ये जाऊ तर ही आहे होंडाची CRV, 2020 model गाडी असणार आहे. ही देऊ आपण तुम्हाला 18,50,000 मध्ये.
18 मध्ये कमी होईल काही?
18 मध्ये पण कमी जास्त होणार. नवीन 40 लाखची गाडी आहे.
ठीक आहे.
मग अगर तुम्ही Hyundai i10 पाहताय मॅन्युअल मध्ये, ही बघा, ही आहे 2012 मॉडेल गाडी असणार आहे, सेकंड ओनर गाडी आहे. ही देऊ आपण तुम्हाला 2,40,000 मध्ये. सगळ्यांची फेवरेट मारुतीची स्विफ्ट. ही स्विफ्ट आहे 2008-10 मॉडेलची असणार आहे. Tax paid till 2030, second owner गाडी असणार आहे. ही गाडी देऊ 2,40,000 मध्ये.
2.40 मध्ये कमी होईल?
2.40 मध्ये पण कमी जास्त करून देऊ.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची वॅगनआर. ही आहे 2016 मॉडेल गाडी, petrol plus CNG, company fitted CNG असणार आहे. ही गाडी देऊ तुम्हाला 3,50,000 रुपयामध्ये.
3.50. Company fitted CNG.
Company fitted CNG, 3,50,000 मध्ये घेऊन जावा.
ठीक आहे.
मग सगळ्यांची एकदम हेड कार आयसुझू. आयसुझू ही आहे 2019 मॉडेलची असणार आहे, 51,000 on service record kilometer driven. ही गाडी देऊ तुम्हाला आपण 14,50,000 रुपये.
14.50.
14.50 मध्ये पण नेगोशिएट करून देऊ. नेक्स्ट आपल्याकडे आहे BMW, 2008 model, tax paid 2030 ending, second owner गाडी असणार आहे, 78,000 kilometer, petrol variant. ही देऊ 4,09,000, जे की नेगोशिएबल असणार आहे.
वॅगनरच्या किमतीत?
वॅगनरच्या किमतीत BMW लेके जा, assured OLX. Next Maruti Swift Dzire, 2014 model असणार आहे, मारुतीची स्विफ्ट डिझायर 2014 मॉडेल असणार आहे. 69,000 genuine kilometre driven, on service record, single owner. ही गाडी देऊ तुम्हाला 4,50,000 रुपयामध्ये.
4.50 मध्ये होईल?
4 मध्ये पण नेगोशिएट करून देऊ.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे होंडा सिटी. ही आहे 2006 मॉडेल, 26चा टॅक्स पेड आहे, पेट्रोल प्लस सीएनजी. ही गाडी घेऊन जावा 1.5 लाख रुपयामध्ये.
1.5 लाख रुपयात?
1.5 लाख मध्ये गाडी घेऊन जावा. इन्शुरन्स व्हॅलिड, पीयूसी व्हॅलिड, सगळं व्हॅलिड. नेक्स्ट आपल्याकडे आहे होंडा सिटी. ही पण सीएनजी असणार आहे, 2013 मॉडेल. ही गाडी घेऊन जावा 4 लाख, जे की नेगोशिएबल असणार आहे. जसं तुम्ही आता बघू शकता, माझ्या मागे आहे हुंडाई कोना. ही आहे 2023 नोव्हेंबर मधली गाडी, इलेक्ट्रिक असणार आहे. Only 17,000 kilometre driven, one charge मध्ये 500 किलोमीटर जाणारी गाडी आहे. ही गाडी देऊ तुम्हाला 16 लाख मध्ये, जे की नेगोशिएबल आहे. नेक्स्ट आपल्याकडे आहे शेवलेटची एव्हिओ. ही पण सीएनजी गाडी असणार आहे तुम्हाला. ही गाडी आहे 2008 मॉडेल, 28 पर्यंत tax paid, paper CNG registered आहे आणि ही गाडी देऊ तुम्हाला 1.5 लाख रुपयामध्ये.
1.5 लाख रुपयात ही पण?
1.5 लाख मध्ये ही पण घेऊन जावा.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे बिग बुल हुंडाई सँटेफी. ही सँटेफी आहे 2011 मॉडेल. ह्याचा प्राइसिंग आपण कोट करतो आहे 4,25,000, जे की नेगोशिएबल असणार आहे. नेक्स्ट आपल्याकडे आहे फोर्डची इकोस्पोर्ट. ही गाडी आहे 2014 model, top model, button start, diesel variant मध्ये असणारी ही गाडी. ही देऊ 4,50,000, जे की नेगोशिएबल असणार.
निगोशिएबल आहे?
नेगोशिएबल, बेस्ट प्राइसिंग करून देऊ.
ठीक. अमर सर, पुढची?
पुढची गाडी आपल्याकडे स्कोडा रॅपिड. ही गाडी असणार आहे 2016 डिसेंबर मधली गाडी आहे, सिंगल ओनर असणार आहे. ही गाडी आपण तुम्हाला देऊ 4,75,000 मध्ये.
काही कमी होईल?
डिझेल व्हेरियंट मध्ये आहे, कमी जास्त करून देऊ आपण.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे स्कोडाची ऑक्टेव्हिया. ही आहे 2007 model, tax paid till 2027. ही गाडी आपण देऊ, डिझेल व्हेरियंट मध्ये असणार, ही गाडी आपण देऊ तुम्हाला 1,40,000 रुपये मध्ये.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. संविधान चौकात वानवडीमध्ये पहिल्यांदा OLXची ब्रँच घेऊन आलेले आहेत अमर सर. गाड्यांचा स्टॉक तुम्ही बघितलेला आहे. व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.